नमस्कार शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. फायनली शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारकडून जी रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, जो निधी मंजूर करण्यात आलेला होता, ज्या निधीची घोषणा करण्यात आलेली होती, ती रक्कम प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. रब्बी पेरणीसाठी जे अनुदान वाटप होत आहे त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणं बाकी आहे, या संदर्भातला हा रिपोर्ट आपण पाहणार आहोत, ही माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या म्हणजेच सरकारी योजनेच्या आणि अनुदानासंदर्भातल्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. PM किसान, नमो शेतकरी, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, इतर नागरिकांसाठी, या सर्वांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. ही सर्व माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. बऱ्याच योजना आहेत, परंतु योजना माहीत नाहीत म्हणून आपण त्याचा लाभ घेऊ शकत नाहीत. तर अशाच नवनवीन योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब देखील करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. पहा, रब्बीसाठी अनुदान वाटप सरकारकडून जी घोषणा करण्यात आली होती, 11,000 कोटीचं जे पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी प्रत्यक्ष सांगितलं होतं की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये हे पैसे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. पहा, आणि याच प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये पहा खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर याच अतिवृष्टीची नुकसान भरपाई सरकारकडून जाहीर करण्यात आलेली होती. त्यामध्ये वेगवेगळे आकडेवारी समोर आलेली आहे, परंतु 11,000 कोटीचं जे पॅकेज आहे रब्बी पेरणीसाठी जाहीर करण्यात आलेलं, हे जिल्हानिहाय वाटप सुरू झालेलं आहे. पहा, मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने अगोदर हे पैसे येत आहेत. मराठवाड्यामध्ये तुम्हाला माहीत असेल काही दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, माती वाहून गेलेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे. तर शेतकरी जो आहे तो हतबल झालेला होता, तुम्ही पाहिलेलं असेल. त्याचबरोबर आता काही दिवसापूर्वी शासनाकडून, राज्य शासनाच्या माध्यमातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल घेत शेतकऱ्याचा सातबारा पूर्णपणे कोरा करण्यासाठी एक तारीख देण्यात आलेली आहे आणि ती तारीख म्हणजे 30 जून. 30 जूनपूर्वी सरकारकडून शेतकऱ्याचं पूर्णपणे karmafi केलं जाणार आहे अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु त्या आश्वासनापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली होती, ती म्हणजे त्यांनी सांगितलेलं होतं की काही दिवसापूर्वी अतिवृष्टी नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि याच नुकसानाची भरपाई देण्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ पैसे जमा करणं गरजेचं आहे. रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेली पाहिजे आणि याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहा, सोमवारपासूनच म्हणजेच कालपासूनच हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आज देखील हे पैसे येत आहेत. राहिलेले जे शेतकरी आहेत त्यांना कधीपर्यंत पैसे जमा होतील, तर महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे की 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण शेतकरी बांधवांना हे पैसे मिळणार आहेत. पहा, जिल्ह्यांमध्ये जे वाटप होत आहे, मराठवाड्यातील बीड, लातूर असे वेगवेगळे जिल्हे जे आहेत, जालना या जिल्ह्यांमध्ये, धाराशिव, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि जसं की सरकारने सांगितलेलं आहे, कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की राहिलेल्या सर्व जिल्ह्यांना 8 ते 10 दिवसामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. रब्बीसाठी जी रक्कम देण्यात येत आहे त्यामध्ये हेक्टरी 10,000 रुपये वाटप करण्यात येत आहे. 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा आहे आणि याच नियमानुसार हे तुम्हाला 30,000 रुपये जमा करण्यात येतील. पहा, 3 हेक्टरपर्यंत हेक्टरी 10,000 प्रमाणे 3 हेक्टरचे 30,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी पेरणीसाठी जमा करण्यात येत आहेत.